ताण लय लागली, लय लागली.
लय लागले ना.
जाता होय उसाचा रस दिसा नाही.
<laughs>
त्या तिथं गुराळे तिथं काय गावला रस्ता घेऊन या मग. हा झाले
आज रसाची आठवण झाली काय? <laughs> नमस्कार मित्रांनो, हे बघा इकडं मी मोर मेंढराला चराय बघाय आलो होतो. तर काय काय ठिकाणी असं चराय बरं आहे. तर आणले ते आता बानाईनीनं अर्चनाने मेंढर हळूहळू मागून घेऊन आले ते. चाललोय मी आता माघारी. आला ना मोर.
आलो आलो.
तर ह्या साईडला वाय जरा यायला बरं आहेत, खातीला मेंढर मस्त बाकी. खरंच आ
भारीच झटका गावला व. भारीच झटका गावला.
बरा गावला ना.
बरं गावला हिरबळ आज मेंढ्याला म्हणजे म्हणलं होती वाटतं हाडबड, पण आता नाही, आता जुवा गावत्यानच.
कधी अशी कधी मध्ये खोंडापट पण होती. <laughs>
सकाळ जर ना अजिबात काय नव्हतं असं वाटत आता आज काय गावतंय का नाही, गावतंय का नाही. पण बघा इकडं आला ती बरंच झालं जरा तुम्ही
कसं होतं मोहर बघाय आल्याच्या नंतरच आपल्याला असं अंदाज गावतो, नाही तर मग मेंढराची थोडीशी म्हणजे
हाडामोड होती मग.
हाडामोड होती, असं होतं.
तर मोर न्यायचं मोर लावून मग चराय जर नाही गावलं परत माघारी आणायचं म्हणलं की ते मेंढराचं कसं आहे <laughs> मग ते हाडामोड म्हणजे ते आपटल्यावानी होत्यात ना मोर जाऊन माघारी यायचं म्हणल्यावर.
तर आता या ताडापर्यंत गेलो होतो मी आणि ताडापर्यंत चांगलं बऱ्यापैकी चराई तर मस्त बाकी असं विविध प्रकारचं येईल इथं आणि चरते ते मेंढर. आज आम्ही तिघं जण हाय मेंढराक, अर्चना बानाय आणि मी आणि किसन आणि दादा जरा गावाला गेले ते बाहेर. असं कधी मध्ये आपल्या महिलांना पण आपल्या मेंढक्याच्या खांद्याला खांदा लावून मेंढरा वळावा लागते. तर होय बानाय
आ मग काय लागतात नाही तर काय नाही.
आ
पण आता चराय बराय का नसल्यावर नाही ठीक आहे, पण ते असल्यावर दोन मेंढका असलं तरी जमतं, पण नसल्यावर ना असं लागतं एक माग एक मोर एक मधी एक हाताने.
तर अर्चना माग पासारीला आहे, बानाय मोर होती, मी मोरनं बघून आलो. तर असंच आता मेंढरा चारीत चारीत जायचं माघारी. तर अगदी दोघी पण मेंढराला याला खायासाठी खाली ओढून घेते आहे, खाली दाबते आहे, मदत करते आहे. तर त्यांनी मेंढरा बोलावले की मेंढरा पण आली माघारी फिरून.
असलं तर या लय खात्या नाव आहे फुग्याचं.
<laughs>
आता नाव नाही माहिती पण आता फुग्याचं याल म्हणतो आपण.
मस्त बाग्याचे फुग्याचं याल खातीर मेंढर. कसं काय आले अर्चना?
बारीक बारीक.
हा, तर हे अशा आपल्याला मेंढरा शेरडाला चारण्यासाठी लय आपल्याला मेहनत घ्यावा लागते आपल्या मेंढपाळांच्या महिलांना पण. तर मित्रांनो, हे तुम्हाला काय मी देखावा दाखवित नाही, खरं काय असेल ते दाखवतो, कारण आपल्या महिलांना आपल्या मेंढरा शेरडासाठी काळजी लय घ्यावा लागते आपल्या मेंढक्याच्या बरोबरीने. खरं तर आपलं हे मेंढपाळाचं जीवन म्हणजे हे संघर्षमय जीवनच असतं, कायम असं दगदगीचं जीवन. जोपर्यंत आपल्या मेंढरा शेरडाचं पोट भरत नाही तोपर्यंत आपल्या मनामध्ये कायम चिंता असते. जेव्हा त्यांचं मेंढराचं पोट भरल तेव्हाच आपण थोडंसं समाधानी असं आहे. आता दोघी पण अगदी मस्त बाकी मेंढराला पाला खाली पाडते आहे विचाराने. इथं याल म्हणजे खायासारखं आहे मस्त बाकी. वा
वडाय देता का भैया?
हं थांबता मीच ओढतो, थांब जरा.
कुऱ्हाड दे बरं वडायला. हा
चांगलं आहे याल इथं गोल येड्या खाल्लं त्यांनी. हाय का मोर वाटणी काय?
आहे आहे.
हा
हा हा
मोर कसं काय हे मोर पाणी काय
पाणी पाणी.
बाण आहे अगदी जाळकांडा वर चढली जाळीव आणि वरून जाळी खाली दाबती आणि मग मेंढर तिच्या मागे हाय तर मग ती खात असतील याल. मी आता ह्या साईडला आहे, अर्चना पुढे आहे. बाण आहे डायरेक्ट जाळीवनं बाहेर निघली काय?
हा
जाळीवनं बाहेर निघली काय?
जाळी वर.
वर ये होय.
हा नाही आवाज आली काय दर्या.
बोलो बोलो पडेल बोलो. मीडिया किती येता माग?
हा आहे तर थोड्याशा.
मीडिया
आ आ काय झालं ते मोठ्या वाटत ना बसा बसा तिकडे आल्या आणि थोड्याशा माझ्या मागं आल्या मग.
आता ते ते शेंडा दाबायचा, ते शेंड्या का जाते आता दाबायला.
हा जातीच होय,
हा तिथला पुरा केला आता. नुसतं दाबायचं, त्याला हाणायचं नाही काय नाही, कुऱ्हाडीने आपलं दाबायचं खाली वाकवायचं नुसतं.
नुसतं वाकवायचं म्हणजे मस्त बाकी मेंढराची चरती. तर शिरड पण बघा काय काय जाकाडावर उभे राहिले ते.
आणि आपण जर कुरा कुऱ्हाडीचा ठोका बिका आणला ना तर अख्ख्या गोळा होऊन येते ना, त्याच्यामुळे ठोका अजिबात जाडा हाणायचा नाही, फक्त दाबायचा खाली.
अगदी मस्त बाकी पाणी आहे. कुवा कुवा
म्हणलं कुठं फुटलंय ते पाणी तिथलं प्यायला आणलं असं जरा.
असं का
हा
काय माहिती आता कुठे वरण येते पाणी वात.
लय ताण लागली हो. जाता का तुम्ही पाणी घेऊन या प्यायला?
होय
आता पाणी घेऊन या प्यायला जा.
बर बर.
आपल्या दिवस ठोका ना होता लय याला ना, याला दाबलं ते ते कुस कोयऱ्या लागल्यावाने झाल्या ते,
हम्म लागल्या ना. वा इकडं कोकणामध्ये कुसकोयरी असतात आणि ते ह्या टायमाला वाळून जाते. तर मग ते जर आपल्या अंगाला लागल्या तर एक दहा पंधरा मिनिटं लय आपल्या अंगाची आग निघते. असं होतं का बाबा?
म्हणून म्हणलं
वर म्हणजे दिवसातून एकदा दोनदा तरी लागतेच ह्या टायमाला, कारण ह्या टायमाला सगळे तेव्हा याला वनस्पती वाळून जाते आणि मग आपल्या अंगाला लागत असतात.
अव
आणि त्या कोकणामध्येच असतात, कोकणात मावळात.
मेंढाच्या माग चालल्या तरी उठत्यात बरा बरा नुसत्या.
आली का मागणी सगळी?
नाही
ताण लय लागली, लय लागली.
लय लागली ना.
जाता होय उसाचा रस बीस आणायला.
<laughs> बायांना ऊसाचा रस आठवतोय
तर ताण लागल्यावर काय करायचं? गाव नाही ना जवळ, नाही तर पाणी बी आणलं असतं.
असं पण होतंय.
आड रानात थांबायचं म्हणलं पाणी
कधी आपल्या असं मेंढक्याला जर ताण लागली तर त्याला तासाचं दोन तास ती ताण मारावा लागते, तरच आपल्याला मेंढराचा व्यवसाय करता येईल.
दिवसभर बी काढा.
नाही तर आपण लगेच पाणी म्हणलं की पाणी, बुक म्हणले की बुक म्हणले हे मेंढरा आपल्या वळू शकतच नाही. असं आहे, त्याला आपल्याला लय दम धीर धरायला लागतो.
गेलं तरी काहीतरी गेलं मग अशी.
काय गेलं अगदी बाया मला मस्त बाकी अशा दोघी जणी मेंढरा वळवू लागल्या. अशा कधी अधून मधून आड अडचणीला आपल्या बायांना यायला लागते मेंढराकडं.
जा मग आपल्याला पाणी बिणी काय गावलं तर आणा.
होय,
मग काय आता त्या तिथं गुराळे तिथं काय गावला रस्ता घेऊन या मग. हा
आज रसाची आठवण झाली काय?
झाले हा. आहे का नाही काय माहिती आता.
पाणी पण या बाटलीवर संपून गेलं आणि मग तिघ जण असल्यामुळं मुळं पाणी पुरत नाही तिघाला.
आणि गावलंच नाही ना, गावच नाही जवळ आज गावलं. आज गावाच्या आसऱ्याला गेलोच नाही, असं जंगला जंगलात फिरतोय. जरा मग बाटली गावला रस ना तर घेऊन या त्या गुराला पार.
हा हा
आणि मग नाही गावला तर कुठनं तरी पाणी घेऊन या आपल्याला. हा हा जा.
बरं चालतं, ठीक आहे, ध्यान ठेव बरं. जाऊन याच्या हळूहळूच्या कडकडे ह्या ताडापर्यंत येतो मी. आता त्यांना जातो आज येतो पाणी घेऊन आणि भेटला रस तर रस पण घेऊन येतो मस्त पाकी. <laughs> बरं का?
हा जा ना गुराळापर्यंत जा, असलं ना चालू तर आणा, नाही गावलं तर मग पाणी आणा आपल्याला.
तिथं एका फाट्यावर गुराळाचं दुकान आहे रसाचं आणि मग तिथं आम्ही कधी मधी असा पितो रस. ते बाणायला आठवण झाली.
लय भारी रस लागतो. हाय त्याला म्हणायचं लिंबू बिंबू जास्त टाकून दे त्यात, मग एक नंबर
हा बरं बरं, ध्यान ठेव बरं का, येतो लगेच पळत पळत जाऊन.
मस्त बनवून दे म्हणा.
हा हा हा. तर आता आलोय रस घेऊन मी आणि चाललोय मेंढराकडं. बाया म्हणल्या होत्या पाणी घेऊन ये आणि रस भेटला तर रस पण घेऊन ये. पर दोन्ही पण भेटलं आपल्याला. तिथं पानपोई होती, मग पानपोईन पाणी घेतलं आणि रसाचं गुराळं चालू होतं. मग दोन तीन ग्लास घेतली ते रसाचं आणि आता आलोय मेंढरापाशी. अर्चना हो मागली घे मोर, पाहिजे ना पाणी,
पाहिजे ना
ये मोर ये मोर, मागले सगळे घ्या आवरून. बाणाई चांगल्या ठिकाणी मी आणले अगदी चरायला अगदी ताडाच्या बनातच आणले वाटतं बाणाने.
ताडाच्या बनात आणले पण ताड वेळ कुठं दिसते आपल्याला. ताडाचा ताड गोळ
ताडाचं ताडगुळं पण लय भारी असतात मस्त बाकी खायला.
ताड गोळ काय ते गावलंच नाही यंदा अजून खायला.
हा
गिरवलेला गेल्याशिवाय भेटायचं नाही पण.
नाही भेटायचं ना,
हा गिरवलेला भेटत्या गिरवलेला, कारण नंतर नंतर लय ताड गोळ काढतात मग ती देतात.
बरं धरा.
ऊसाचा रस बी गावला वाटतं.
हा ऊसाचा रस, पाण्याची बाटली तिथनं फोन पानपोळीवरून घेतली.
खायला लय मजा येते.
दोन्ही बाया लय ताण आणल्या होत्या.
जरा जरा मोरल्या मोरल्या एक बार दणकून दे माघार. हे आता घेऊ हळद पडायला काढून.
आता कोणाकडे आणतो
जरा जरा माघार हाण.
तिथून वाटे
हा या मोर नाही ताडाच्या मोर हाय बरं.
ते चराय दिसते ना, थांबूया तिथं
जरा जरा माघार हाण, जरा एकदा माघार हाण, माघार हाण एकदा.
मोरच जाऊ आपण,
रस प्यायचा आहे ना.
मोर जाऊ ना त्या तिथं
तिथं ते
आता मिठ्या सगळ्या घ्या, थोडं शिल्लक राहिला.
तर मी गेलो तर बायांनी मस्त बाकी चांगल्या ठिकाणी म्हणजे आणले इथं आपल्या असं यालतार सोलतार गावतोय मेंढराला चरायला.
आता दुरताव्या दुरताव्या नेमकं आता चाऱ्यात.
<laughs> मी पुढं बघायला आलतो आणि त्या हिशोब त्यांना सांगितलं आम्ही अशा अशा जाऊन मेंढर, तर त्यांनी बरोबर अगदी मेंढर आणली. मी पाणी पिलो, त्यांना पाणी आणलं आणि रस पण आणलाय मस्त बाकी, तो पण आता आम्ही पितो. हाय तर मेंढर मस्त बाकी चरती रे मागं. तर म्हणलं घ्यावं रस पिऊन सावलीला. अगदी इथं मस्त बाकी ताडाची सावली आहे, ताडाची झाडं इथं. मेंढर पण अशी होळच्या कडकडे चरती रे आपली. र आ
लवंडत एखादा भरला तर
हा थोडं पाणी होत्यात, कचरा पडलाय
एखादा भरल्यावर लवंडून जाईल.
आ
धरायचं काय.
बराच दिवस काय रस पियालाच नसेल तुम्ही.
अहो लय दिवस झाले आता, लय दिवसापासून ध्यान झालं या.
<laughs>
असं मेंढरा शेरडा गावलं कुठं वाटाने वाडा बिडा वाटतानी कवा बाबा पितो, पण ह्या वेळेस गावलाच नाही लय दिवस झालं. अगदी चांगली पिशवीत भरून आणली तुम्ही रसाची.
आता म्हणलं तिघाला म्हणल्या मी पण इकडं आणला प्यायला, म्हणलं तुमच्या बरंच प्यावं.
धर अर्चना गलास धर सर.
<laughs>
सगळं कसं
कुत्रा पण अगदी राखणेला आहे.
कुत्र्याच्या जीवावर तर एवढं रातचं हिरच डोळं झोप घेतय ना माणूस.
हे माझी वाटणी आहे.
येऊ
हा हा करा सुरुवात. <laughs> आम्ही पण पितो.
मस्त आहे, मस्त आहे.
हा <laughs>
लिंबू बिंबू पिळून दिले बाबांनी.
सगळं दिले म्हणलं बायांना रस प्यायचा आहे म्हणलं, लिंबू पिळा तर त्यांनी लिंबू पण पिळून दिले मस्त बाकी. अगदी ताजा रस आहे, मस्त बाकी रस आहे.
कामच झालं रसाने.
एक प्रकारचा नाश्ता झाला ना आता, <laughs>
बायांची हाऊस होती आज रानामध्ये रस प्यायचा. <laughs>
नाश्ता झाला ना नाश्ता.
मेंढरा आता मग
बरं झालं ना, बरं वाटलं ना अर्चना?
बरं वाटलं.
आता फळाच्या पड्याला आड्याला घेतोय मेंढरा आम्ही.
थांब थांब थांब
अगदी बरोबर मेंढर उड्या मारून येते ते. अर्चना आहे माग, बाणा आहे मधी आणि मी मोरं बोलावल्या. तर आता चालले तर मिठ्या पण मोरं अगदी बरोबर. इथं उतारे, त्या उतारावर मेंढर मारते ते उड्या.
बापरे,
मेंढर जास्तीत जास्त पाण्यामध्ये पाय बुडून देत नाही, बरं चुकून हुकून असं घसरतं असं होतं.
या अर्धा घसारत या या का दोघड मध्ये असतात लय भारी जमलं असतं. बारीक.
तर आता चालले ते मेंढर संध्याकाळची वाड्याला. तर इथं एक दंड आहे आणि ह्या दंडाच्या खाल्ला कोल्या लावणामध्ये वाडा आहे. तर थोडीशी चढण आहे, चढून चढून आपल्याला आता खाल्ला कोल्या लावणामध्ये जायचं आहे. तर बाण आहे बोलावती मोर आहे मिठ्या. तर आता मेंढर चालले त्या दंडावरून, चालले ना वाड्याला मिठ्या.
चाललं तर काय आता डाळाला गाडी लागली, मेंढर चढायला होती आता डाळाला लागली.
हा दिवस मावळून गेलाय, कडूसा पडायला लागलाय. तर आता निघाले ते मेंढर. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.